नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे पवार कुटुंब पुन्हा एकत्र येईल का, याबाबत चर्चेला उधाण आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन भागांमध्ये विभाजन झाल्यानंतर ajit pawar आणि sharad pawar यांच्यातील वाद सुपुष्टात येण्यासाठी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या मातोश्रींनी विठुरायाला साकडे घातले. आशाताई पवार यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतल्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सांगितले, आज नवीन वर्षाच्या निमित्ताने विठुरायाला कुटुंबातील सर्व वाद मिटून पुन्हा गुण्यागोविंदाने राहण्याची प्रार्थना केली आहे. ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बंड करत sharad पवारपासून वेगळे झाले होते. या बंडामुळे पक्षात दोन गट तयार झाले, एक sharad pawar समर्थित गट आणि दुसरा ajit pawar गट. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृ नेतृत्वावरून सुरू असलेल्या संघर्षामुळे पक्षाचे भविष्य अंधारात आहे. निवडणूक आयोगाने मुख्य पक्ष ajit pawar यांना दिला आहे. यावर चर्चा सुरू असतानाच पवार कुटुंबातील व्यक्तींनी वाद मिटवण्याचा सूर लावला आहे. यापूर्वी sharad pawar यांचे नातू आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्या आईनेही वाद मिटवण्याची अपेक्षा व्यक्त केली होती. त्यांनी म्हटले होते की कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणे ही काळाची गरज आहे. पवार कुटुंबाचा राजकीय वारसा जपवण्यासाठी आणि पक्षाचा मजबूत आधार टिकवण्यासाठी कुटुंबातील एकता महत्त्वाची असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले होते. पवार कुटुंबातील वादामुळे महाराष्ट्रातील राजकारण अने राजकारणात अनेक घडामोडी घडल्या आहेत. sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील पक्षाने अनेक वर्षे राज्यात प्रभाव राखला आहे. मात्र ajit pawar यांच्या बंडामुळे पक्षाचे संघटन कमकुवत झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दर्शन घेताना आशाताई पवार यांनी विठुरायाकडे केवळ कौटुंबिक सुरक्षेसाठीच नव्हे तर पक्षाच्या एकमतेसाठी प्रार्थना केली आहे. त्यांच्या या विधानाला राजकीय वर्तुळात मोठे महत्त्व दिले जात आहे. पवार कुटुंबाने हा वाद मिटवला तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर मोठा परिणाम होईल. ajit pawar आणि sharad pawar यांच्यातील मतभेद मिटून पुन्हा कुटुंबीय एकत्र येतील का, या सध्या चर्चा मुख्य विषय ठरला आहे. पवार कुटुंबातील महिला सदस्यांनी वाद मिटवण्यासाठी पुढाकार घेतला असून त्यांच्या या प्रयत्नांना प्रयत्नांना राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठा प्रतिसाद मिळत आहे. पंढरपूरमधील आशाताई पवारांच्या प्रार्थनेनंतर पवार कुटुंबाच्या पुढील निर्णयावर सर्वांचे लक्ष लागले आहे. कुटुंब एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.